राम राम मित्रांनो, मी Amol kolekar Patil. आज Santosh Deshmukh यांच्या केस संदर्भातली एक सुनवाई पार पडणार होती, ती पूर्ण झालेली आणि या सुनावणीच्या वेळेला जे प्रसिद्ध विख्यात वकील आहेत, जे Santosh देशमुखांचं पूर्ण ते प्रकरण बघतायत, ती केस सांभाळत आहेत, ते म्हणजे ॲडव्होकेट उज्ज्वल निकम हे स्वतः त्या ठिकाणी सुनावणीला हजर होते. परंतु त्यांनी आतमध्ये तर आपण बघायला नव्हतं की नक्की काय त्यांनी आर्ग्युमेंट केलं आहे, काय विषय झाला, पण असं मीडियाच्या माध्यमातून आपल्याला बघायला मिळतं की 50 ते 52 मिनिटं आतमधली कारवाई सगळी सुरू होती आणि त्याच्यानंतर मीडियामध्ये त्यांनी येऊन एक अगदी 52 ते 53 सेकंदाचं त्यांनी जे स्टेटमेंट दिलं ते त्याच्यामध्ये तर कुणाला काही समजलंच नाही. इवन मला काही समजलं नाही की त्यांनी नक्की काय सांगितलं. मला फक्त एवढंच वाटलं की त्यांनी जे काही मीडियामध्ये बोललं ते फिरवाफिरवी करून जे शब्दांचा खेळ मांडला, जेणेकरून समोरच्याला काही समजलं पण नाही आणि तात्काळ काय प्रश्न विचारायला पण त्यांनी काही ठेवलं नाही. अशा प्रकारचा जो काही वकिली खेळ असतो शब्दांचा तो त्यांनी मांडला आणि ते तिथून निघून गेले. मुळात थोडीफार माहिती घेतल्यानंतर पुढे गेल्यानंतर समजले की आज Walmik कराडनी जी माझी मकोका अंतर्गत दोषमुक्त करावं म्हणून जी हे केलेलं अर्ज केलेला, त्या अर्जावरती सुनावणी पार पडणार होती. परंतु न्यायालयाने असं सांगण्यात आलं की Walmik karad असतील किंवा सगळे बाकीचे आरोपी असतील, या सगळ्यांकडून वकिलाच्या मार्फत न्यायालयाकडे 4 ते 5 अर्ज हे ऑलरेडी टाकलेले आहेत, वेगवेगळ्या माध्यमातले असतील, वेगवेगळ्या गोष्टींचे असतील, हे सगळे अर्ज प्रलंबित आहेत. त्याच्यामुळं न्यायालयाचं असं म्हणणं आलं की या सगळ्या अर्जांवरती आपण सुनावणी घेऊया आणि त्याची तारीख ठरली 17 जून. आता विषय समजत नाही आहे, ठीक आहे, हा कायदेशीर प्रक्रियेचा भाग आहे, हा न्यायालयीन कामकाजाचा भाग आहे, आपण त्याच्यामध्ये काही जास्त पडत नाही, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही, न्यायालय आणि न्याय देवता ते सगळं बघून घेईल. मुळात प्रॉब्लेम आणि विषय असा आहे की कृष्णा आंधळे आज 171 या 72 दिवस झाले, हा कृष्णा आंधळे अजूनपर्यंत फरार आहे. कृष्णा आंधळे म्हणजे संतोष अण्णा देशमुखांची हत्या झाल्यानंतर महाराष्ट्रामध्ये भरपूर हत्या झाल्या, मर्डर झाल्या, रोज होत आहेत. कारण कायदा व्यवस्थेला कशा प्रकारे पुण्यातल्या बुधवार पेठमध्ये सोडलेलं आहे हे आपण सगळ्यांनी बघितले. प्रॉब्लेम असा आहे की सगळे आरोपी सापडत आहेत, अगदी नेपाळच्या बॉर्डरपर्यंत जाऊन त्या गुंड निलेश चव्हाणसारख्या व्यक्तीला पुणे पोलीस त्याच्या मुसक्या आवळतात नेपाळच्या बॉर्डरवरती जाऊन. त्यांनीही स्वतःकडे कुठल्या प्रकारचा मोबाईल ठेवला नव्हता, परंतु तो कसा सापडला ते मी तुम्हाला सांगणार आहे. पण कृष्णा आंधळे का नाही सापडत beed पोलिसांना? आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे, महादेव मुंडे प्रकरण आपण सगळ्यांनी बघितलं असेल पाठीमागच्या काळामध्ये की कशा प्रकारची ती आपली ताई न्याय मागण्यासाठी उपोषणाला बसली, आंदोलन करण्यासाठी बसली. सुरुवातीच्या काळामध्ये सगळं मीडियामध्ये ते प्रकरण असल्यामुळे सुरेश धसही फुल जोमाने त्या ताईंना भेटायला गेले, सगळेजण त्या ताईंच्या पाठीमागे उभे राहिले, न्याय मिळाला पाहिजे, असं झालं पाहिजे, तसं झालं पाहिजे. काल हळूहळू जसा काळ निघत गेला, वेळ निघत गेला, तसं त्या महादेव मुंडेच्या कुटुंबाला कुठल्याही प्रकारचा कोणी भेटायला जात नाही ना त्या महादेव मुंडेंच्या आरोपींची कुठल्याही प्रकारे चौकशी केली जाते ना अजूनपर्यंत त्यांना अटक केलं जाते. बीडमध्ये असं काय चालतं की पूर्ण जगाच्या वेगळं त्या ठिकाणी सगळं चालतं. म्हणजे एका बाजूला पुण्यासारख्या ठिकाणी आरोपींना तुम्ही नेपाळपर्यंत जाऊन त्याला शोधून काढता, मुसक्या आवळता, त्याच पद्धतीनं ह्या कृष्णा आंधळेला का नाही पकडलं जाऊ शकत? का नाही कृष्णा आंधळेचे आता तर भरपूर दिवस झाले, 171 दिवस म्हणजे काही छोटे नाही आहेत, ऑलमोस्ट 6 महिने होतील आता, त्याच्यामुळे हे काही छोटी गोष्ट नाही. पण इतक्या दिवसानंतर ज्या पद्धतीनं beed पोलिसांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला आहे, हा वाचवण्याचा एक प्रकारे प्रयत्नच आहे ना. जर निलेश चव्हाणसारखा एक गुंड नेपाळच्या बॉर्डरवरनं पकडला जाऊ शकतो, तर हा कृष्णा आंधळे एवढा किती मोठा गुंड झाला आहे की हा पोलिसांनी CIDला आणि SITला आणि beed पोलिसांना चॅलेंज करतोय. आज इतक्या दिवसानंतर 6 महिने होत आले तोपर्यंत अजून हा पकडला गेला नाही. ह्याचा अर्थ त्याला त्या हिमतीनं किंवा त्या एनर्जेटिक पद्धतीनं त्याला पकडलं जात नाही आहे. आणि 100% हे CIDचं, SITचं आणि beed पोलिसांचं फेल्युअर आहे की त्यांना अजूनपर्यंत कृष्णा आंधळे हा सापडलेला नाही किंवा त्यांना त्यांनी पकडायचा शोध पण नाही घेतला की नाही माहीत नाही आपल्याला, पण सापडलं नाही हे तर त्याचं अंतिम उत्तर आहे. का नाही त्या निलेश चव्हाणसारखं, जसं निलेश चव्हाणला CCTVच्या माध्यमातून ट्रॅक केलं गेलं, कृष्णा आंधळेला CCTVच्या माध्यमातून ट्रॅक करा ना, लावा ना तुमचे 5-6. त्या निलेश चव्हाणला अजितदादा बोलले म्हणून तुम्ही त्या 5-6 पथकं त्याच्या पाठीमागे लावल्या, पहिला सोडायचा, पळपळ म्हणायचं, नंतर मग पॉलिटिकली प्रेशर वाढला, मीडियाचा प्रेशर वाढला की मग नंतर त्याला शोधाय पळायचं. कसली कामं चालू आहे ते? खरंच संतोष अण्णांना न्याय मिळणार आहे का? 6 महिने झाले. ज्या पद्धतीनं माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी नागपूरच्या अधिवेशनाच्या सभागृहामधून सांगितलेलं, ठणकावून सांगितलेलं की 6 महिन्याच्या आतमध्ये आरोपींना आम्ही शिक्षा देऊ, फास्ट ट्रॅक कोर्टात केस चालू. 6 महिने झाले साधा तुम्ही एक आरोपी नाही पकडला अजून. तुम्ही काय त्या संतोष अण्णांना न्याय देणार आहे? त्या 6 महिन्यामध्ये न्याय माहीत नाही कितीतरी संतोषांना घडले परत. या संतोष अण्णा देशमुखांच्या प्रकरणामध्ये नक्की चुकी कोणाची आहे? पोलिसांची चुकी का कृष्णा आंधळे अजून पकडला जात नाही आहे? आणखी तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की Walmik कराडनी तर अर्ज केलेला आहे की मला निर्दोष मुक्तता करावी, कारण माझ्या सगळ्या प्रकरणामध्ये काही दोष नाही आहे. आपण सगळे त्या वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर बघतोय की वकील अशील आपला कितीही अशील असेल, म्हणजे गुन्हेगारी प्रवृत्तीचा असेल तरी त्याची तो बाजू घेतो, बरोबर.
त्याप्रमाणे या ठिकाणी देखील असं बोललं जातं की आता Walmik karad आणि बाकीचे सगळे त्यांचे वकील ज्या पद्धतीने कोर्टामध्ये त्यांची बाजू लढवतात त्या पद्धतीने सांगितलं जातं की प्रत्येक वकील आपल्या आशिलाला वाचवायचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला माहिती आहे का, Walmik कराडने अर्ज केलेला कोर्टाला की माझी निर्दोष मुक्तता करावा. त्याच्यानंतर विष्णू चाटे यांनी देखील मुंबई हायकोर्टामध्ये अर्ज केला आहे. म्हणजे काय चाललंय, एका बाजूला अजून एक आरोपी पकडला जात नाहीये, दुसऱ्या बाजूला अजून त्यांचं चार्जशीट फ्रेम केली जात नाहीये, अजूनपर्यंत त्यांना कुठली शिक्षा द्यायची हे अजून डिक्लेअर केलं जात नाही, डिसाईड केलं जात नाही. तोपर्यंत या सगळ्या प्रकरणातला आता एक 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 जो आरोपी आहे हा सुटायचा प्रयत्न करायला लागला आहे आणि तो हळूहळू सुटणार. मी तुम्हाला सांगतो, या सगळ्या प्रकरणामध्ये सगळे मॅनेज झालेले दिसत आहेत सध्या तरी. ज्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांचा शब्द होता की 6 महिन्याच्या आतमध्ये आरोपींना शिक्षा देऊ, संतोषांना न्याय देऊ, त्या पद्धतीनं काहीही होताना दिसत नाही. कारण 6 महिने पूर्ण होत आले, आज 2-3 तारीख आहे, मला वाटतं 9 तारखेला 6 महिने पूर्ण होतील. 6 दिवस फक्त 9 महिन्याला बाकी राहिले, 6 महिन्याला बाकी राहिलेत. अजूनपर्यंत कृष्णा आंधळे हा पकडला गेलेला नाही. हे सगळ्यात मोठं beed पोलिसांचं, CIDचं, SITचं, गृह मंत्रालयाचं आणि गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीसांचं या सगळ्यांचं अपयश आहे. मान्य करा तुम्ही ही गोष्ट. तुम्ही ज्या सुरेश धसांना ह्या सगळ्या प्रकरणाला शांत करण्यासाठी एक प्रकारे मास्टर माइंड गेम खेळला होता, आता त्या सगळ्या गोष्टींचं प्रकरण समोर येतं की कशा पद्धतीनं त्या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचं वर्चस्व कमी करण्यासाठी मराठा समाजाचा एक नेत्याला वरती आणलं तुम्ही तुमच्याच सरकारच्या एका मंत्र्याच्या विरोधामध्ये आवाज उठवण्यासाठी, तर का वरती आणला ते आत्ता समजायला लागले हळूहळू. ह्या सगळ्यांच्या पाठीमागे खरा मास्टरमाइंड कोण आहे ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. ज्या पद्धतीनं आज Walmik कराडने अर्ज केला होता त्या Walmik कराडच्या अर्जावरती आणि सगळ्या एकंदरीत अर्जावरती 17 जूनला सुनावणी पार पडणार आहे. परंतु Walmik कराडचा भाऊ, मावस भाऊ विष्णू चाटे यांनी देखील मुंबई हायकोर्टामध्ये जो अर्ज केला आहे, अशा प्रकारे जर या सगळ्या केसमधले जर आरोपी अशा प्रकारचे अर्ज करायला लागले आणि अर्ज करत सुटले तर संतोष अण्णा देशमुखांना न्याय मिळणार आहे का? आणि सगळे आरोपी एक दिवस जामिनावरती बाहेर आपल्याला आलेले बघायला मिळतील का? जर असं झालं तर ही कोणाची कृपा असेल ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. बाकी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.